रुटीन द बिझनेस एडवायझरी कमिटी जे आमचे अठरा दिसांचे असेम्बली असा ह्या असेंब्लीचे जे कामकाज असा ताजे डिस्कशन चर्चा करून जी असते सगळ्या पार्टीचे लोक असते पण ताणी मान्यता दिवप आणि ते रुटीन असा की त्यामुळे आज ती मिटींग झाली आणि चर्चा बरीच झाली आणि त्या चर्चेतल्या का काही विषय असा नी त्या मान्यता दिली विषय विषय ते अजून विधेयका किती ते आत्ता करचे ना पण ते पण ती विधेयक असतली बाकी सगळे जे रुटीन जे असतात क्वेशन जर असं कितले हे म्हणजे कॉलिंग एटेशन असतं या सगळ्या विषयाचे दैनंदिन डेली जे विषय असतात त्या विषयाचे एक बल्क अठरा दिवसाच्या कामकाजा संदर्भात टायमिंग पार्टीवायज पेक्षा टायमिंग कमी दिला असं म्हणतात एक लक्षात जाय तुम्ही फाटली असेम्ब्ली पण आणि आताची असता म्हणजे आतापर्यंत आता आम्ही खंच्याच हा पार्टीक कमी टाईम दिला असे ना की हजे पहिले प्रतापसिंग राणे जेव्हा स्पीकर असे त्यावेळेचे डॉट म्हणतात ती सात वरांचे असेम्ब्ली सोपयची जे हे असते हे सगळ्या लोकांनी पहिले असं आणि त्यामुळे प्रत्येक पार्टीक जे न्ही नीट हाफ एन आवर दिवपाचे फाटेच दिले आसा आणि आताही ताका मान्यता दिली असा तरी डिमांड जरी की एक वरचं डिमांड जरी असं आम्ही जशी फाटी चलतली तसंच की कारण एखाद्या पार्टीचं एक आमदार असता एखाद्या वाटेचे दोन आमदार असतात त्यामुळे अठरा दीस विषय विषय करपाक कमी विषय लागणार ते म्हणजे तांगा म्हणपाक सोपे पण ते जसे दीस येता आम्ही आता पहिले पहिले की

इतक कॉम्प्लिकेटेड आणि किचकट प्रश्न विचारता पाहिजे त्यामुळे या डिप्रॉमात एक एक एकच प्रश्न जर दहा डिप्रॉमात सोप्याची पाया थोडशा अडचणी निर्माण जातात आम्ही माझ्या निर्देशात आला त्यामुळे स्पेसिफिक प्रश्न विचारचे जी काही माहिती तुम्ही अपेक्षित असा ते तिने वेगवेगळे प्रश्न विचारू म्हणून त्यांना त्या विषयाचे चर्चा झाली अनेक रिक्वेस्ट केली की स्पीकर किती एवढे खंच्यात पळतो हमे हा आता अनेक जण पळतात पळसांनी की बेड्यात माझ्यावर आरोप करायचा प्रयत्न करत असताना हे ते बिनबुड्याचे म्हणजे राजकारण करण्यामध्ये किती करून म्हणजे फाटले फाटले आता दोन अडीच वर्सां जायतले पण त्यांना जो टाईम त्यांना डिस्कशन दिवस जाय त्या खाजगी माझ्याकडे ते ते बरे करून उलयता की सांगता की व्यवस्थित तुझ्यामुळे आपल्याला टाईम मेळटा बाकी सगळे सांगता ते पण त्यामुळे भायर वचून तांकां तांचेर म्हजे आरोप करपाक काय अर्थ मानतात सर आनी जो नितीन गडकरी आसतले तुमचे कडेन प्रोग्राम आसतलो ना नितीन गडकरी कार्यक्रम जो आसा आमचे घरां जी आसा न्ही श्रमदाम अंतर्गत घरां मातशें जावपाक उशीर वतलो म्हणजे आमी सदांचे चवथीचे दरम्यान म्हणिल्ले तांकां म्हणजे आत्ता जो ते येवपाचे आशिल्ले ते म्हणजे स्टेट एक्झिक्युटीव आनी बाकीचे काही विशय आसा त्यामुळे ते येतात त्यामुळे आमच्या घरांत विशय तसो बेगीन सोपच ना थोडेसे टाइम पाऊस पडता त्यामुळे मात्र काम उरले दुसऱ्या उदक चढ भरला म्हणतात काणकोण काल पैर पाऊस भरपूर पडलो पहिलं आयतारा तर खूप पाऊस पडलो त्यामुळे म्हणजे दोन ऑक्टोबरचे पले दोन हजार नवांत जे झाले पण त्याच्या मात्र कमी पण बऱ्याच काळी शेतांक आणि बाकी सगळ्या बाकी नुकसान झाले असा शेती शेती शेतीचे नुकसान झाले अजून दुसरं कशी सध्या मा, महादे रिगार्डिंग महादे जे कर्नाटक महादे महादे संदर्भात क्वेश्चन विचार बघ आमचे डब्ल्यूडे जे मंत्री असतात ताकद आणि सखोल अभ्यास या विषयी आम्ही खूप अभ्यास आम्ही करतो पण आम्ही एज एक जबाबदार व्यक्ती म्हणून आम्ही अलर्ट असपक जाय पण त्या विषया संदर्भात असं तुम्ही जर सारखं जो प्रश्न विचारलो त्या मुख्यमंत्री आणि जर आमचे डब्ल्यू डी मंत्री असेल त्याच्याकडे सगळे विषय प्रोटेस्ट जो झालो आणि कदंबात आड आयली त्या रिगार्डिंग त्या क्षत मध्ये नाही या विषया संदर्भात ज्यांनी ताणे म्हणजे जेंकि देन जातले ते पूर्ण कायदेशीर सुरल होतले आणि ही लढाई असे सुप्रीम कोर्ट मध्ये असा त्यामुळे कोणी आम्ही किंवा ताणे ज्यास अन्य सेजी जोन्ते जयशंकर पक्का अर्चना म्हणजे कान कोणते रवींद्र भवन असे विश्व तो कॅमेरा ध्यान रवींद्र भणाचा मी 27 तारखे एक जसनी 27 जुलैला दिसक जसनी मुकेश त्या संदर्भात सविस्तर बाकी कार्यक्रम असेल जी ताजी चर्चा जातली